हॅलो सखी, सखीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे गावाकडच्या पद्धतीतला काळ्या वाटणातील मटणाचा रस्सा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. मटणाचा रस्सा बनवण्यासाठी अर्धा किलो मटण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये 1 चमचा हळद, 1.5 चमचा मीठ घालून एका तासासाठी मॅरिनेट करून घेतलेला आहे. स्पेशल मटणाचा रस्सा बनवण्यासाठी स्पेशल गरम मसाल्याची पावडर बनवून घेणार आहोत. त्यासाठी 2 चमचे धने, 3 तेजपत्त्याची पानं, अर्धी जायपत्री, 2 हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची, 5 ते 6 लवंग आणि 5 ते 6 मिरी, अर्ध चक्री फूल आणि 2 ते 3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत छोट्या आकाराचे. सुरुवातीला मटण परतून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यात अर्धी वाटी ओलं खोबरं, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं बारीक वाटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण व्यवस्थित परतलं गेले आणि आता यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं मटण घालून घ्यायचं. सुरुवातीचे 5 मिनिट मोठ्या गॅसवर हे मटण परतायचं आहे, चांगलं भाजायचं आहे आणि नंतरचे 5 मिनिट झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची. अशा पद्धतीने मटणाची भाजी केली तर खूप छान होते. आणि ज्या वाटणामध्ये आपण मटण परतत आहोत त्यामुळे मटणाचा जो पिवळा रस्सा आहे तो सुद्धा खूप छान लागतो. लहान मुलांसाठी खूप आवडीचा असा हा रस्सा होतो. झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहोत. तोपर्यंत जे मसाले घेतलेत ते भाजून घेऊयात. खूप भाजायचे नाहीत, फक्त चांगले गरम करायचे आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरंसुद्धा घालून घ्यायचं आणि मसाला व्यवस्थित गरम झाला की पुन्हा थंड करून त्याची बारीक पावडर करून घ्यायची. मी जो मसाला घेतला आहे त्यामध्ये 1 किलो मटणाची भाजी व्यवस्थित होते आणि अर्धा किलो मटणासाठी ह्याची 1.5 चमचा पावडर घालून घ्यायची. मटण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता कुकरमध्ये हे मटण 5 ते 6 शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहोत. पण सुरुवातीला अशाच पद्धतीने मटण चांगलं परतून घ्यायचं, अजिबात पाणी घालायचं नाही आणि नंतर 5 ते 6 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं.
मटणाचा रस्सा बनवण्यासाठी 4 मध्यम आकाराचे कांदे व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. आतपर्यंत कांदे व्यवस्थित भाजले गेलेले पाहिजेत. ज्याप्रमाणे कांदे भाजून घेतले त्याचप्रमाणे आपण अर्धी वाटी खोबरंसुद्धा भाजून त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी पंढरपुरी डाळ्या थोड्याशा तेलावर भाजून घेतल्यात आणि ह्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये तेजपत्त्याची पानं आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि अर्धा चमचा घरगुती लाल गरम मसाला थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. आपण जो गरम मसाला बनवला आहे तो आणि ह्याच मसाल्यामध्ये आपण ही मटणाची भाजी बनवणार आहोत. दुसरा कोणताही जास्तीचा मसाला घालायचा नाही. खूप छान भाजी होते. हा लाल मसाला किंवा ही बेडगी मिरचीची पावडर व्यवस्थित परतू द्यायची, म्हणजे छान तरी येते. आणि नंतरच त्यामध्ये 1.5 चमचा हा गरम मसाल्याची पावडर घालून घ्यायची आणि लगेचच आपण जे बनवलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं, कांदा, खोबरं आणि डाळीचं. आणि तेल सुटेपर्यंत हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जितकं वाटण चांगलं परतलं जाईल तितका मटणाचा रस्सा चवीला छान होतो आणि रंगाला सुद्धा. थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे तळाला मसाला लागत नाही, करपत नाही. मसाला अगदी व्यवस्थित परतला गेलेला आहे तेल सुटेपर्यंत. आणि आता त्यामध्ये शिजलेलं मटण घालून घेऊयात. मटण अगदी व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. अजून थोडंसं गरम पाणी करून घालायचं, गार पाणी घालायचं नाही. आपल्याला खूप घट्टही नाही आणि पातळही नाही अशा पद्धतीने रसा बनवायचा आहे. मटण अगदी व्यवस्थित शिजलं गेलं आहे आणि मसालासुद्धा चांगला परतला गेला आहे. याला 7 ते 8 मिनिट चांगली उकळी येऊ द्यायची बारीक गॅसवर. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर तरी फाटेल, भाजीला चांगली तरी येणार नाही. मटणाला छान उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची. आपला तर्रीबाज आणि झणझणीत चमचमीत असा मटणाचा रस्सा तयार आहे आणि आता तो ताटलीमध्ये काढून घेऊयात. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने मटणाचा हा रस्सा बनवून बघा, खूप छान होतो चवीला.
आणि आजची ही मटणाची डिश तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही तो बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.